सीएलईपीचा बहुमान मेहकर वकील संघाला. मेहकर वकील संघाला सीएलईपी समारंभ थाटात संपन्न. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलच्या वतीने विधी तज्ज्ञांकरिता घेण्यात येणारा कंटिन्युअस लर्निंग एज्युकेशन प्रोग्रामचे आयोजन मेहकर वकील संघातर्फे करण्यात आले होते. दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस मेहकर वकील संघातर्फे बालाजी लॉन्स येथे सीएलईपीचा सोहळा दिमाखात साजरा झाला. विधिज्ञांकरिता ज्ञान संजीवन ठरणारा सीएलईपीचा सोहळा बहुमान म्हणून मेहकर वकील संघाला मिळाला आणि या सोहळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे आदरणीय न्यायमूर्ती श्री नितीनजी सांबरे साहेब, उच्च न्यायालय मुंबई खंड मंडपीठ खंडपीठ नागपूर यांची प्रमुख उपस्थिती होती. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या संतांच्या वाणीला सत्यार्थ रूप देत प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत म्हणून प्राचार्य सौ उमा जोशी मॅडम, जिजामाता कन्याशाळा मेहकर व सचिन मोहरील सर यांच्या मार्गदर्शनाखाली जिजामाता कन्या शाळेच्या चमूने लेझिम नृत्य सादर केले. प्रमुख पाहुणे यांनी वकील बांधवांच्या अडचणी समजून घेण्यासाठी न्यायालयीन परिसराची पाहणी केली व तदनंतर पाहुण्यांचे बालाजी लॉन्स येथे दिमाखात व थाटात स्वागत केले. यावेळी माननीय न्यायाधीश स्वप्नील खटी साहेब, माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश बुलढाणा श्री सतीश चंदगडे साहेब, माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री सागर मुंगिलवार, दिवाणी न्यायाधीश व स्तर श्री ए शेख साहेब, दिवाणी न्यायाधीश के स्तर मनीषा थोरात मॅडम व सपना पाटील मॅडम, तसेच ॲडव्होकेट आशिष देशमुख, सदस्य भारतीय वकील संघ व मेहकर वकील संघाचे युवा अध्यक्ष श्री निखिल मिटकरी साहेब, सचिव एस टी कटारे साहेब व जिल्ह्यातील इतर न्यायिक अधिकारी उपस्थित होते. नवीन कायद्यान्वये चालणारे कार्यालयीन कामकाज व झालेले प्रमुख बदल, ज्वलंत विषयाला हात घालून वकील क्षेत्राला अद्ययावत करण्याचा सुलभ ज्ञानमार्ग विविध प्रमुख वक्त्यांकडून यश करण्याचा यशस्वी प्रयत्न यामध्ये झाला. भारतीय न्याय संहिता या विषयावर कायदेविषयक मार्गदर्शन माननीय ॲडव्होकेट श्री संग्राम देसाई यांनी केले. तदनंतर ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड यांचे भारतीय साक्ष अधिनियम या विषयावर बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. आपल्या अनोख्या शैलीतून ज्ञानतृष्णा भागवण्याचा वाक्चातुर्याच्या बळावर भारतीय सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस यावर ॲडव्होकेट अहमद खान यांनी आपले विचार व्यक्त केले. मेहकर वकील संघाच्या वतीने घेण्यात आलेल्या एकदिवसीय सीएलईपी कार्यक्रमाला जिल्हाभरातून वकील बांधव उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेमागे मेहकर वकील संघाचे युवा अध्यक्ष ॲडव्होकेट श्री निखिल मिटकरी साहेब, उपाध्यक्ष श्री संदीप वाघमारे साहेब, सचिव ॲडव्होकेट माननीय श्री एस टी कटारे साहेब, ग्रंथपाल सचिव श्री विनायक राऊत, खजिनदार ॲडव्होकेट श्री दिलीप ज्ञा वानखेडे साहेब, महिला प्रतिनिधी सौ नंदा भराड मॅडम व संपूर्ण मेहकर वकील संघाने घेतलेले परिश्रम आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट के के देशमुख व ॲडव्होकेट स्नेहल सावल यांनी केले, तर आभार प्रदर्शन मेहकर वकील संघाचे उपाध्यक्ष श्री संदीप वाघमारे यांनी केले.
त्यामुळे ना धड मराठी, ना धड हिंदी आणि इंग्रजी जे काही शिकलो तेवढीच शिकले. प्रयत्न करतो मराठी सोडण्याचा. आहे आणि विद्यार्थ्यांना विधी व्यवसायात प्रवेश देण्यास माजी आपले सरन्यायाधीश श्री दीपक मिश्रा यांनी असे मत व्यक्त केले की कायदेविषयक शिक्षण आणि कायद्याचे नियम यांच्यात संबंध आहे आणि कायद्याच्या नियमांची अंमलबजावणी.
छोटासा प्रयत्न हा छोटासा प्रयत्न. I am very happy to say that our program in the first session was concluded very successfully. I declare that the program of second session will begin very shortly. We request to all to attendance this place instead of going anywhere else. So I would like to thanks to all the members those are coming here. आपला जो दुसरा प्रोग्राम आहे, दुसरं सेशन आहे, ते थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होत आहे, सुरुवात होत आहे. त्यामुळे आजच्या या फर्स्ट सेशनचा जो जो सत्र आहे ते या ठिकाणी संपते असे मी आमच्या अध्यक्ष आणि सर्व टीमच्या वतीने जाहीर करतो आणि सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.